नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला महाभारतातील भीमाची गोष्ट सांगणार आहे. गर्वाचे घर खाली. महाभारतातील भीम हा सर्वात बलशाली पांडव. त्याला आपल्या बाहुबलाचा गर्व झाला होता. एकदा काय झालं, खांद्यावर गदा टाकून तो ऐटीत चालत होता. वाटेत त्याला एक म्हातारा वानर दिसला. त्याची लांब शेपूट वाटेवर आडवी पसरली होती. भीम म्हणाला, अरे तुझं शेपूट आखडून घे, बाजूला सार, वाटेत काय पसरून बसला आहेस? म्हातारे वानर नम्रतेने म्हणाले, मला म्हाताऱ्याला ते उचलत नाही, फार लांबलचक आहे ना, तूच उचलून ठेव ना बाबा. मग भीम ते उचलू लागला तर ते उचलेच ना. गदा घालून प्रयत्न केला तरी हलेना. भीमाची दमछाक झाली. त्याने म्हाताऱ्या वानराची क्षमा मागितली व म्हणाला, तू खरा कोण आहेस सांग. मला माझ्या शक्तीचा गर्व झाला होता, मी पुन्हा गर्व करणार नाही. वानराने आपले खरे रूप प्रकट केले. तो होता प्रत्यक्ष महापराक्रमी रामभक्त हनुमान. तात्पर्य, गर्व कधीही करू नये. नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे आपल्या ताकदीचा आपण कधीही गर्व करू नये या गोष्टीतून हा बोध घ्यायचा आहे. असेच नवनवीन गोष्टी आणि नवनवीन बोध आपल्या आयुष्याला सुखकर आणि निष्ठावंत बनवतात. आणखी या प्रकारच्या गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन गोष्टींचा आनंद घ्या आणि आपल्या जीवनात त्या गोष्टींच्या बोधांचा वापर करा. धन्यवाद.